नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथे आज पहिल्यांदाच बेदाना सौद्यास आमदार विक्रम सावंत यांच्या शुभ हस्ते प्रारंभ. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली, श्रीमंत विजयसिंह राजे डफळे दुय्यम बाजार आवार जत इथे आज पहिल्यांदाच बेदाना सौद्यास जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते प्रारंभ करण्यात आला. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी अप्पाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे यावेळी बोलताना सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीकडून जत येथे बेदाणा सौदा खरेदी व विक्री केंद्र सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी सांगितलंय. सांगली जिल्ह्यातील व जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी विभागात दराने आपला बेदाणा शेतीमाल विक्री करण्यासाठी जत येथील दुय्यम बाजारात आम्हाला आणावे. तसेच आपला बेदाणा सुरक्षित राहण्यासाठी व साठवून ठेवण्यासाठी बाजार समितीच्या वतीने जत MIDC इथे कोल्ड स्टोरेज आहे, त्याची सोय उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबरोबर कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आलेल्या बेदाण्यावर वार्षिक 6% व्याजदराने उचल देण्याची व्यवस्था करण्यात येईल. तसेच व्यापाऱ्यांनी माल खरेदी केल्यानंतर 2% रिपीट केलं जाईल. यासाठी सर्व व्यापारी व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांनी जत येथील दुय्यम बाजार आवारात आपला बेदाणा विक्रीसाठी मिळावा. तसेच सदरचा बेदाणा सौदा प्रत्येक शनिवारी व रविवारी दुपारी 12 वाजता सुरू करण्यात येईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. तसेच सर्व शेतकरी बांधव या कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी केलंय. यावेळी बाजार समितीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक स्वप्नील शिंदे, संचालक बिराप्पा शिंदे, संचालक रमेश पाटील, सचिव महेश चव्हाण, सचिव सोमनाथ चौधरी यांच्यासह आदी यावेळी सर्व मार्केट कमिटी संचालक, मान्यवर पदाधिकारी, नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.